कोळी समाजाची मिटिंग आज होते. माननीय मुख्यमंत्री आणि 25 आमदार, त्याच्यानंतर वेगवेगळ्या TSP OTSP मधल्या प्रतिनिधी, सचिव, आयुक्त अशा आणि कोळी समाजाची जी काय अभ्यासक आहेत यांच्याबरोबर आज मिटिंग होते. आणि ह्याच्यापूर्वीसुद्धा 3 वेळा मिटिंग झाली होती, परंतु तिन्ही वेळा ह्या वेगवेगळ्या कारणाने रद्द करण्यात आलेलं आहे आणि आजची मिटिंगसुद्धा रद्द करण्यात आलेलं आहे, परंतु ते कारण काय समजलेलं नाही. परंतु एक लक्षात घ्या की एकूण अनुसूचित जमातीमध्ये 45 जमाती आहेत आणि 45 जमातीपैकी अगदी 1950 पासून फक्त 15 ते 16 जमाती हा संपूर्ण लाभ लुटत आहे. लोकसंख्या दाखवत असताना संपूर्ण महाराष्ट्रातलं ही लोकसंख्या दाखवतात 9.35%, परंतु फायदा घेत असताना फक्त 16 जमाती हे फायदा घेतात. ही अतिशय अन्यायकारक पद्धतीने आपल्याशी वागणूक करतात. आणि परवा एक RTI खाली एक अशी माहिती मिळालेली आहे की एकूण 2024ची जी लोकसंख्या आहे तर ती लोकसंख्या आहे 1 कोटी 36 लाख. तर 1 कोटी 36 लाखमध्ये पडताळणी समित्या स्थापन झाल्यापासून आज अखेर गेलेला आहे. म्हणून हा आत्ताचा जो पक्ष आहे तो पक्ष येऊ शकत नाही, कारण फक्त कोळ्यांच्यामुळं 70 आमदार यावेळी निश्चितपणे पडणार आहे. हा झाला शासनाला आपण धडा शिकवू. आणि दुसरी बाजू हे 25 आमदार कुठंपर्यंत पळतात हे मला बघायचं आहे, कारण का परवा एक सुप्रीम कोर्टात जजमेंट लागलेलं आहे, 7 बेंचने सांगितलेलं आहे की आत्तापर्यंत ज्यांनी बेनिफिट घेतलेलं आहे तर त्या लोकांचं बेनिफिट थांबवा आणि ज्यांना बेनिफिट मिळालेले त्यांना बेनिफिट सुरू करा असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे हे TSPमधले 16-17 जी जमाती आहेत हे आपोआपच त्यांचं बेनिफिट बंद होणार आहे. आपण येत्या काही दिवसामध्ये PL दाखल करतो की सगळेचे सगळे बेनिफिट होतील, हे सगळा फावरा गिवरा सगळंच यांची दुकाने बंद होतील. दुसरं की आत्तापर्यंत TSPमध्ये सगळे आमदार झालेले आहेत, त्यामुळं ह्या निकालामुळं आपल्याला काय करावं लागणार आहे, OTSPमध्ये या सगळेचे सगळे आमदार आपण घेऊ शकतो. म्हणून एका याचिकेमध्ये या सगळ्यांना आपण झोपवतो हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळं जरी आजची मिटिंग रद्द झाली असली तरी आपण शासनाला पण धडा शिकवण्यासाठी समर्थ आहोत आणि या 25 आमदारांतरी सपसेल झोपवण्यासाठी आपण समर्थ आहोत. त्यामुळं येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये कोळी समाजाने नेमके काय करायचं आहे हा सगळं सांगितलं जाईल आणि त्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रातला कोळी समाज त्या सांगितलेल्या सूचनानुसार काम करायचं आहे.